नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूयात कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर येथील आजचे म्हणजे दिनांक 17 सप्टेंबर 2025चे कांदा बाजारभाव. मित्रांनो, आज सोलापूर येथे 110 प्लस कांदा गाड्यांची आवक ही दाखल झालेली आहे. त्यामध्ये सुपर क्वालिटी कांद्याला 1600 रुपयांपासून 1800 रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. तर मोठा कांदा 1400 रुपयांपासून 1500 रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. मीडियम साईज कांदे 1200 रुपयांपासून 1300 रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. मिनी मीडियम साईज कांद्याला 1000 रुपयांपासून 1100 रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे. गोल्टा कांदा 700 रुपयांपासून 900 रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. गोल्टी कांद्याला 400 रुपयांपासून 600 रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे. चिंगळी कांदे 100 रुपयांपासून 300 रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. सरासरी कांदा 400 रुपयांपासून 1500 रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे आणि पांढरी कांद्याला 500 रुपयांपासून 1500 रुपये क्विंटलपर्यंत आज कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर येथे बाजारभाव हा मिळालेला आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.